नमस्कार, welcome to my channel Health Habit Hub. तर आज आपण पाहूयात वेट लॉसचे काही डिटेल्स. पहिले तर आपल्याला हे माहीत असायला हवे की आपल्या उंचीच्या मानाने आपले वजन किती असायला हवे. जर तुमची उंची एकशे चाळीस सेंटीमीटर आहे तर तुमचं वजन हे छत्तीस ते एकोणपन्नास किलोच्या मध्ये असायला हवे. जर तुमची उंची एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर आहे तर तुमचं वजन हे एकोणचाळीस ते बावन्न किलोच्या मध्ये असायला हवे. अशाच प्रकारे तुमच्या उंचीनुसार तुमचं वजन किती असावं हे खालील तक्त्यात पाहून घ्या. तर ह्यावरून तुम्हाला समजून घ्यायचे आहे की तुम्हाला किती वजन कमी करण्याची गरज आहे. चला तर जाणून घेऊयात वेट लॉसबद्दलचे काही गैरसमज. गैरसमज नंबर एक, फक्त डाएट केल्याने वजन कमी होते. हे अर्धवट खरं आहे. खरं म्हणजे संतुलित आहाराबरोबर नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि मानसिक शांतता ही सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. गैरसमज नंबर दोन, जेवण वगळल्याने वजन लवकर कमी होतं. जेवण न घेणं तुमचं शरीर स्टार्वेशन मोडमध्ये टाकतं आणि याचा रिझल्ट शरीरात चरबी साठायला सुरुवात होते आणि मेटाबॉलिझम कमी होते. तीन, फळं कितीही खाल्ली तरी चालतात. काही फळांमध्ये साखर जास्त असते म्हणून फळंसुद्धा प्रमाणातच खाल्ली पाहिजेत. चार, प्रोटीन जितकं जास्त तितकंच चांगलं. अतिप्रमाणात प्रोटीनसुद्धा चरबीच्या स्वरूपात साठू लागते, त्यामुळे योग्य प्रमाणात प्रोटीन घ्या. सहा, फक्त योगा किंवा चालणं पुरेसं आहे. योगा किंवा वॉक चांगले जरी असले तरीसुद्धा स्ट्रेंथ ट्रेनिंग व कार्डिओ यांचाही समावेश असायला हवा. सहा, झोपेचा वजनाशी काहीही संबंध नाही. अपुरी झोप हार्मोनल इम्बॅलन्स घडवून आणते, यामुळे भूक वाढते आणि वजनही. तसेच दिवसा दिवसा झोपल्यामुळे अधिक प्रमाणात वजन वाढते. सात, भरपूर प्रमाणात पाणी पिल्याने वजन कमी होते असे वाटते, परंतु असे नसून ज्याच्या शरीराची जेवढी गरज आहे तेवढेच पाणी पिणे आवश्यक आहे. हे होते काही महत्त्वाचे गैरसमज. वजन कमी करणे म्हणजे फक्त डाएट नव्हे तर एक जीवनशैली बदल आहे. आणि सर्वात मोठा गैरसमज म्हणजे वजन कमी होऊच शकत नाही. वजन लवकर कमी होऊ शकतं का? तर नक्कीच होऊ शकतं. फक्त वर सांगितलेले गैरसमज टाळून प्रॉपर गाईडलाईन, डाएट, झोप, डिसिप्लिन आणि सातत्याने प्रयत्न केला तर वजन लवकरच कमी होतं. तर अशाच माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमचे काही डाऊट असतील तर कमेंट करून सांगा.